नमस्कार, मैं राज आर्यन NGP live news में आप सबका स्वागत करता हूं। तो चलिए रुख करते हैं आज की हेडलाइंस की ओर।
पिरामल फायनान्स पारख या मालिकेत वास्तवाधारित आणि प्रेरणादायी कथा आहेत, ज्यात ग्राहक त्यांच्या आर्थिक अडचणींवर मात करताना दिसतात. या मालिकेमुळे पिरामल फायनान्सचा आर्थिक समावेश आणि भारतातील व्यक्ती व लघु व्यवसायांना सक्षम करण्याचा संकल्प अधोरेखित होतो. आर्थिक जागरूकता सामान्य लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी पिरामल फायनान्सने ही अनोखी मालिका तयार केली आहे.
गाडी कुठलाही अडथळा न येता हायवेवरनं धावत राहावी असं आपल्याला कितीही वाटत असलं ना, तरी सुद्धा कधी कधी परिस्थिती स्पीड ब्रेकर बनून आणि वेळ लाल सिग्नल बनून समोर येते. मग अशा वेळी स्पीड थोडासा कमी करावा लागतो, सिग्नल हिरवा होईपर्यंत थांबावं लागतं आणि मग मागे पुढे पाहत आयुष्याची गाडी सांभाळून चालवावी लागते. असाच काहीसा प्रवास पुण्याचे बळीराम पारडे आणि त्यांच्या कुटुंबियांचा आहे. नमस्कार.
नमस्कार.
आज आपण गप्पा मारणार आहोत बळीराम पारडे दादांशी आणि त्यांच्या सगळ्या खडतर प्रवासाविषयी, त्यांचं घर कसं बनलं ह्याच्याविषयी जाणून घेणार आहोत. आणि तुमच्यावर तुमची मुलगी पण आली आहे ना?
हो.
काय नाव आहे का तुझं?
अंजली पारडे.
अरे वा, छान. <laughs> आता काय करता तुम्ही?
आता मी ऑटो रिक्षा चालवतो मॅडम.
आणि किती वर्ष चालवताय?
आज 25 ते 30 वर्ष झाले पुण्यात मी ऑटो रिक्षा चालवतो.
तुम्ही आता तुमच्या हक्काच्या घरात गेलात, आनंद तर दिसतोच आहे तुमच्या चेहऱ्यावर आहे, सगळ्यांना खूप आनंद झाला असणार. पण त्याचबरोबर आणखीन वेगळ्या काय भावना तुमच्या मनात आहेत त्या घरात गेल्यावर?
कसं आहे की आम्ही ज्यावेळेस भाड्याच्या घरात राहायचो त्यावेळेस नेहमीच आम्हाला प्रॉब्लेम यायचा किंवा त्यांचं काही झालं की तुम्ही घर खाली करा, मग हे घर खाली करा, पुन्हा शिफ्टिंग, पुन्हा ते सामान घेऊन इकडे तिकडे जाणं, दुसरं घर शोधाशोध, हे आम्हाला खूप आम्ही त्रस्त झालो होतो ह्या गोष्टीला. एक तर तुम्हाला payment slip, IT return किंवा बँक स्टेटमेंट चांगलं पाहिजे. मी कधीच कोणाचे पैसे ठेवले नाही, तर बँकेला का वाटतं की मी त्यांचे पैसे फेडू शकत नाही? तर तुमचे पेपर वगैरे ठीक आहे, थोडेसे कमी जास्त आहेत. आणि त्यानंतर एक 8-10 दिवसात तर मला त्यांचं लेटरच दिलं त्यांनी.
काय सांगता, फक्त 8-10 दिवसात
हो, 8 ते 10 दिवसात मला त्यांनी सँक्शन लेटर दिलं.
अरे वा.
ठीक, हां. आणि ते सँक्शन लेटर भेटल्यानंतर मला थोडंसं आधार वाटला.
तुला कसं वाटलं ते लेटर बघून, सँक्शन लेटर बघून?
तरी आम्हाला असं वाटत होतं की होतंय का नाही स्वप्न पूर्ण, पण त्या दिवशी वाटलं की नाही, आता होईल म्हणून आपलं पण घर.
खूप आनंद झाला ना तुम्हाला?
आम्हाला सर्वांनाच खूप असा आनंद झाला की चला, आपल्याला कुणीतरी लोन देणारे आहेत.
खेड्यापाड्यातल्या अशा अनेक गोष्टी आपल्याला प्रेरणा देऊन जातात. बरं वाटतं जेव्हा अशा चांगल्या हेतूचा नुसता आदरच नाही तर स्वीकारही केला जातो, अगदी कागदापेक्षा सुद्धा जास्त. नमस्कार, तर मी निवेदिता सराफ आपला निरोप घेते. पुन्हा भेटूया अशा नवीन एखाद्या प्रेरणा देणाऱ्या गोष्टीसोबत.
तो ये थी अब तक की प्रमुख खबरें। आप हमारे साथ ऐसे ही बने रहिए। हमारे YouTube channel को लाइक, शेयर तथा सब्सक्राइब अवश्य करें।